जिजाऊ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नागमठाण आज या संस्थेद्वारा आयोजित छत्रपती शिवाजी महाराज राष्ट्रीय गौरव पुरस्कार वितरण या सोहळ्याचे आयोजक श्री मोठे पाटील म्हटलं की आता बस नाम ही काफी है. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित अ, श्री बाजीराव घोरपडे सर, मुंबईच्या अभिनेत्री उर्मिला डांगे, श्री मोठे पाटील आणि आणखी प्रमुख पाहुणे आणि आपण सर्व. परवा परवा माझा आ- परवा परवा मी बसमधला प्रवास करत होते. बस बस स्टेशनवर उभा होती. माझ्या शेजारी एक सद्ग्रस्त येऊन बसले. थोडा वेळ झाला, त्यांनी खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, एकदा हातावर घेतली, एकदा नीट मोजली आणि त्या खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपर विकणारा होता, खाद्यपदार्थ विकणारा होता, पाणी विकणारा होता. मला वाटलं त्यांना काहीतरी घ्यायचं असेल, पण ती चिल्लर परत त्यांनी तशीच खिशात ठेवली. मला काही कळेना, पण थोडा वेळ झाला, परत त्यांनी खिशात हात घातला, परत खिशात ती चिल्लर बाहेर काढली, परत एकदा हातावर घेतली, एकदा नीट मोजली आणि परत ती चिल्लर तशीच खिशात ठेवली. मला काही कळेना. तेवढ्याच ड्रायव्हर एस टी झाला. त्याने दन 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 बेल वाजवली आणि आता गाडी जाऊ द्या म्हणून कंडक्टरने डबल बेल मारली आणि गाडी सुरू झाली. गाडी सु जशी पळायला लागली तसं या सद्ग्रस्ताने परत खिशात हात घातला, परत खिशातली चिल्लर बाहेर काढली, परत एकदा हातावर घेऊन परत एकदा नीट मोजली आणि त्या खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपरवाल्याला हाक मारली, ए पेपरवाल्या इकडे ये. पेपरवाला धावत धावत त्या गाडीच्या मागं आला. त्या धावत्या गाडीच्या खिडकीतनं त्याने पेपर आत दिला आणि त्या धावत्या गाडीच्या खिडकीतनं त्या सद्ग्रस्ताने ते पैसे त्याच्या हातावर ठेवले. मी त्या सद्ग्रस्ताला विचारलं की तुम तुम्ही गाडी पंधरा मिनटं बस स्टँडवर उभा होती तेव्हा तुम्ही पेपर घेतला नाही, मात्र गाडी सुरू झाल्यावर आणि मग तुम्ही पेपर घेतला, असं का? त्या सद्ग्रस्तानं मला उत्तर दिलं, त्याचं काय आहे, माझ्याकडे जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता. जर गाडी उभा असताना जर मी तो खोटा रुपया त्या पेपरवाल्याला दिला असता तर त्याने परत माघारी दिला असता. आता गाडी सुरू झाली आहे, आता जरी खोटा रुपया त्याला ती कळलं तरी तो काय आता गाडी मागं परत पळत येत नाही. मला त्या सद्ग्रस्ताचं मोठं कौतुक वाटलं. तो गाडी सुरू होती, मी बसलेले होते, सद्ग्रस्त पेपर वाचत होते आणि ते पेपर वाचता वाचता अचानक हसायला लागले. म्हटलं आता काय झालं? म्हणे काही नाही, त्यांनीही पेपर कालचाच दिलाय.
म्हणजे या जगात असा सगळा प्रकार चाललाय. खरी म्हणून खोटी चिल्लर हातावर टेकवावी आणि वर्तमानपण म्हणून परत भूतकाळच हातावर टेकवावा, अशी काही परिस्थिती आम्हाला या जगात दिसते. अशा या पार्श्वभूमीवर मोठे पाटील नावाची एक व्यक्ती पंद्या रुपयासाठी खणखणीतपणे उभं राहते आणि या समाजाला वर्तमानामध्ये भविष्याची दिशा दाखवू लागते. ही गोष्ट निश्चितपणे कौतुक करण्यासारखी आणि निश्चितपणे त्यांचं कौतुक केलं पाहिजे. खरं तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये इतिहास घडवला. रायगडावर बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन उभं राहिलं आणि लोककल्याणकारी राजे शिवकल्याण छत्रपती म्हणून स्थापित झाले. शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य या मातीमध्ये निर्माण झालं. मातीसाठी लढणारी, मातीसाठी झुंजणारी आणि मातीसाठी मरणारी माणसं याच मातीमध्ये उभं राहू लागली. हे या मातीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. खरं तर असाच एक महामेरू या मातीमध्ये जन्माला आला. शिवरायांच्या पराक्रमाचा वारसा घेतलेला, शिवरायांनी स्थापित केलेलं स्वराज्य संवर्धित करणारा हा योद्धा पिढ्यान पिढ्या इथल्या साऱ्यांना प्रेरणा देत राहिला. पण जेव्हा मी एखाद्या माणसाला प्रश्न विचारते, संभाजी महाराज कसे होते तुम्हाला माहिती आहे का? तो दोन शब्दात उत्तर देतो, संभाजी महाराज रगेल होते आणि संभाजी महाराज रंगेल होते. या दोन शब्दात संभाजी महाराजांचा इतिहास संपून जातो. इतिहासात नाना आरोपांच्या भैरी संभाजीराजांवर झाडल्या, अनेक अनेक गोष्टी संभाजीराजांबद्दल सांगितल्या, पण खरा इतिहास काय, खरं वस्तुस्थिती काय? सहा मे सोळाशे सत्तावन्न पुरंदरावर एका शिवरत्नाचा जन्म झाला आणि आपल्या ज्येष्ठ पुत्राची याद म्हणून मासाहेब जिजाऊंनी त्याचं नामकरण केलं संभाजी. बघता बघता संभाजीच्या बाललीलांनी सर्वांची मन हरपू लागली. पण त्याच वेळी नियतीने गलती केली. अवघं सव्वा दोन वर्षाचा वय असतानाच संभाजी राजांच्या मातोश्री सईबाई महाराणी साहेबांचं निधन झालं. डोईवरनं मातृत्वाचं छत्र हरपलं. पिता शिवाजीराजे तर पाठीला मरम बांधून मुलुकभर दौड घेणारे, पित्याची छत्रछाया वाटेला यावी कशी, अशा वेळी सामने आला जिजाऊ आणि अजून दुसरा शिवाजी घडवायचं सामर्थ्य या जिजाऊ नक्कीच आहे सांगत आणि जिजाऊ नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठामध्ये संभाजीराजांचं बालपण सावरलं गेलं. संभाजीराजे चालणं बोलणं शिकले, संभाजीराजे लिहिणं वाचणं शिकले, संभाजीराजे नाना कला नाना विजय यांमध्ये तेच तरा पारंगत झाले. धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, समाजशास्त्र यांमध्ये संभाजीराजे माहीर झाले. एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा भाषा यायला लागल्या संभाजीराजांना. मराठी येते, हिंदी येते, उर्दू येते, कानडी येते, तामिळ येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत येते. एवढंच नाही, हेनरी अलेक्झांडर लिहून ठेवतो की या छोट्या युवराजाला इंग्रजी सुद्धा येते. साडेतीनशे वर्षापूर्वी माझा संभाजी राजा इंग्रजी सुद्धा तेज तर आणि तरबेज.
नुसत्या या भाषा येतच नाहीयेत, तर अनेक भाषांमधून संभाजी महाराजांनी काही काव्यग्रंथांची रचना केली. राजकारणाची चर्चा करणारं बुधभूषण, नायिकाभेद, प्राध्यात्माची चर्चा करणारा सात शतक असे काही काव्यग्रंथ संभाजी महाराजांनी लिहिले. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमधून श्री बुधभूषणम या ग्रंथामध्ये श्री गणेशाचं वर्णन करताना संभाजी महाराज लिहितात, पद पदम पत्र समचरण चिंगच मिकनक कर्म कर ना बिलनी उदर लंबित विशालवर उर दीर्घमुंडी कुर्देत चारी फल एक दंत सुंड नवत हरिजात सकल मल. वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत मधून श्री गणेशाचं संभाजी महाराजांनी केलेलं हे वर्णन आहे. बुद्धीची आवड जोपासलीच, तेवढी व्यायामाची सुद्धा जोपासली. मलखांब, भालाफेक, दांडपट्टा, घोडेस्वारी, तलवारबाजी याच्यामध्ये संभाजीराजे माहीर झाले. तत्कालीन काळात घोड्याला बेफान पळवणारा आणि रणांगणावर एका पायावर वळवणारा एकच योद्धा होऊन गेला. त्या योद्ध्याचं नाव होतं संभाजी. ही कला परत दुसऱ्या कोणाला कधी जमलीच नाही. बघता बघता संभाजीराजांचं वय झालं साडेआठ वर्ष आणि त्याच वेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगाचं आगमन झालं. शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदरासह तेवीस किल्ले बहाल केले गेले आणि त्याच वेळी मिर्झा राजा पुटपुटला, संभाजीराजे, शिवाजीराजे आपले पुत्र संभाजी आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. आणि कडाडले राजे, नाही मिर्झा, हे राजकारण नव्हे. आणि छद्मी हसत मिर्झा म्हणाला, शिवाजीराजे हे राजकारणच आहे. आणि नाईलाजानं शिवरायांना आपला पुत्र डावावर लावा लावावा लागला आणि नव्हे वयाच्या साडेआठव्या वर्षी संभाजीराजांचा प्रत्यक्ष राजकारण प्रवेश झाला. खरं तर इथपर्यंत संभाजीराजांच्या अंगावर एकही डाग नाही, एकही आरोप नाही, पण संभाजीराजांचा राजकारण प्रवेश झाला आणि संभाजीराजांच्या चरित्राचं पाणी अशा काही पाटाला वळवण्यात आलं. मग ती तुळसा, ती मंजुळा, ती गोदावरी. खरं तर यातील एकही स्त्री पात्र कधी जन्मालाच आला नाही. आमच्याच नजरेसमोर आमचाच राजा आम्ही बदनाम होताना पाहिला, पण आमच्या डोळ्याला कधी हा प्रश्नही शिवला नाही की ज्या तालमीत शिवाजी महाराज घडलाय त्याच जिजाऊंच्या तालमीत हा संभाजी महाराज घडलाय, असं असेल कसा? खरं तर ही स्त्री पात्र कधी जन्मालाच आली नाही, पण ती रिकाम काहीतरी नाट्याला काहीतरी चांगलं व्हॅल्यू मिळावी म्हणून ती स्त्री पात्र जोडण्यात आली. या संभाजी महाराजांच्या ही आयुष्यात एका शिक्षकाचं महत्त्व आहे. त्या शिक्षकांचं पाठ हे जिजाऊंनी निभावलं आहे. खरं तर शिक्षकांचं महत्त्व हे कालही होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. मी याच कार्यक्रमात नाही तर इतरही कार्यक्रमात बघते की शिक्षक खूप शिक्षकांना पुरस्कार मिळतात. तर याचं कारण काय हो? एकदा माझं सहानगावला व्याख्यानाचा कार्यक्रम होता. आम्ही, माझे वडील आणि त्यांचे काही मित्र आम्ही व्याख्यानाच्या कार्यक्रमासाठी सकाळी सात वाजता निघालो होतो आणि ड्रायव्हरने गाडी सहानगावकडे वळायची तर तो सरळ कन्नडकडे घेऊन गेला.
आणि रात्रीचं व्याख्यान करून मी थकलेले होते, त्यामुळे मला एक पाच दहा मिनटं डुकला लागला. तेवढ्यात अर्धा पाऊण तास पुढे गेल्यानंतर तिथल्या प्रमुख पाहुण्यांचा फोन येत होता की लवकर या. आणि माझे वडील म्हणाले की थोडं फास्ट घे. त्याने फास्ट गाडी कन्नडकडे पर्यंत नेऊन सोडली. आम्ही कन्नडला पोहोचलो आणि तिथे गेल्यानंतर माझं डोळं उघडल्यानंतर लक्षात आलं की आयुष्यात फक्त वेग महत्त्वाचा नसतो, तर आयुष्यात दिशाही महत्त्वाची असते. आणि हे दिशा देण्याचं काम ही शिक्षक मंडळी करत असते. या शिक्षकांनी आतापर्यंत काही पिढ्या पिढ्यांना दिशा दिली आहे आणि इथून पुढेही ते दिशा देणार आहे. एवढंच काय हो, राजे महाराजे यांनाही शिक्षकांनीच घडवलं. एवढंच नाही, ज्या कृष्णाने गीता सांगितली, ज्या कृष्णाची गीता कितीतरी लोक आज त्याचा अभ्यास करत आहेत, ज्या कृष्णाने खरं तर अर्जुनाला गीता सांगितली त्या आणि त्याला शस्त्र उचलायला भाग पाडलं, त्या अर्जुनाला सांगितलेली गीता आज तुमच्या माझ्या सर्वसामान्य कितीतरी लोक त्याचा अभ्यास करत आहेत. त्या कृष्णालाही वाटलं की आपण गुरुग्रह गुरुग्रही जाऊन शिकवलं शिकलं पाहिजे. त्या त्यांनी सांदीपनी मुनीकडे जाऊन शिक्षण घेतलं. ज्या ज्ञानेश्वरां ज्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीसारखा प्राकृत ग्रंथ तुमच्या तुमच्या माझ्यासमोर मांडला, त्या ज्ञानेश्वरांनाही वाटावं की आपण गुरुग्रही शिक शिकलं पाहिजे. त्या शिक्षकांचं महत्त्व म्हणजे कालही होतं, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. आम्ही आमच्या पालकांनी आम्हाला कधी सांगितलंच नाही हो की जीवन नेमकं जगायचं कशासाठी, तर हे जीवन जगायचं कशासाठी हे आम्हाला शिक्षकांनी सांगितलं. एक मुलगा एका शाळेच्या पायरीवर बसलेला होता. तिथे एक शिक्षक आले आणि त्यांनी त्या त्या शिक्षकांनी त्याला प्रश्न विचारला, का रे बाबा इथे आरामात का बसलायस? म्हणे काय करू मग? म्हणे काहीतरी अभ्यास कर, चांगले मार्क पाड. म्हणे मग काय होईल? म्हणे मार्क चांगले पडतील तर पास होशील. म्हणे मग काय होईल? म्हणे पास झाला तर चांगलं शिकशील. म्हणे मग काय होईल? म्हणे मग अभ्यास कर, चांगला पास झाला तर चांगलं शिकशील, शिकशील शिकला तर नोकरी लागेल. म्हणे मग काय होईल? म्हणे नोकरी लागली तर पगारात आरामात आयुष्य जगशील. म्हणे मग आता काय झालं? एवढं सगळं जर आरामात जगण्यासाठीच करायचंय तर आता पण पायरीवर आरामातच आहे ना. आम्ही कधी सांगितलंच नाही हो की आम्हाला जगायचंय कशासाठी, पण ते मला शिक्षकांनी सांगितलं की जगायचंय कशासाठी. आणि त्यांनी सांगितलं की जीवन सुंदर कसं होईल. आणि तुमच्या तुमच्या सानिध्यात आल्यावर मी राहून राहून स्वतःला एक प्रश्न विचारते, जीवन कधी सुंदर होईल हो? मी माझ्या बाबांना प्रश्न विचारला की बाबा जीवन कधी सुंदर होईल हो? तर त्यांनी एक साधं उत्तर मला सांगितलं. आमच्या गावात एक पाटील नावाचे एक व्यक्ती आहे, त्याने दोन कोटी रुपये खर्च करून बंगला बांधला. आता दोन कोटीचा बंगला बांधला, सगळं गाव बघायला आलं. आता सगळं गाव बघायला आलं, हा दिवसभर आनंदात असतोय. कोण म्हणतं स्टाईल कुठून आणल्या, कोण म्हणतं कर्टन कुठून आणले. तेवढ्यात कोणतरी जाताना म्हणताय, साहेब जरा किचनची दिशा. हे एवढं टेन्शनमध्ये येत आहे ना, त्याला हप्ता लक्षात राहत नाही, त्याला कर्ज लक्षात राहत नाही, येणाऱ्या पाहुण्याकडे सुद्धा बघत नाही, सारखं किचनकडे बघताय, दिशा कोणती चुकली काय बघताय.
तेवढ्यात त्याला आमच्या गावात एक महाराज होते, त्या महाराजांची आठवण आली. ते महाराज काय बंगला बांधायला आले नाही. याने गाठ गाडी पाठवली, महाराज घराला पाय लागले पाहिजे. महाराज आले. महाराजांना पहिल्या मजल्यावर नेलं, दुसऱ्या मजल्यावर नेलं, तिसऱ्या मजल्यावर नेलं. आता तिसऱ्या मजल्यावर मोठ्या जगाचा नकाशा लावलेला होता. आता महाराज म्हटले हे काय? म्हणे जगाचा नकाशा आहे म्हटले. म्हणे यात काय? म्हणे सगळं आहे म्हटले. म्हणे आता आपला भारत कुठे? म्हणे महाराज जगाचा नकाशा आहे, यात आपला भारत हा इथे छोटा भारत आहे म्हटले. म्हणे आपला महाराष्ट्र? म्हणे महाराज जगाचा नकाशा इथे भारतच एवढा दिसतोय, हा इथे हा छोटा महाराष्ट्र आहे म्हटले. म्हणे आता आपल्या महा संभाजीनगर कुठे? म्हणे महाराज जगाचा नकाशा इथं आपलं राज्य दिसणार, संभाजीनगर ह्या इथं हा छोटा बिंदू हे संभाजीनगर आहे म्हटले. म्हणे आपलं बेळगाव? म्हणे महाराज इथं राज्य दिसायला बेळगाव. म्हणे तुझा बंगला कुठे आहे? म्हणे महाराज इथं आपलं राज्यच दिसायला माझा बंगला कुठून दिसायला लागलाय? तेवढ्यात त्या महाराजांनी त्या माणसाच्या पाठ पाटलांच्या पाठीवर थाप मारली आणि सांगितलं, बेटा उगाचच या बंगल्यासाठी गाडीसाठी आयुष्य वायाला घातलंस. तुझा बंगला तुझी गाडी जगाच्या नकाशात दिसत नाही, जगाच्या नकाशात दिसतं ते फक्त तुमचं काम. त्या पाटील साहेबांचा बंगला दिसतो का नाही मला माहित नाही, पण माझ्या मोठे पाटलांचं नाव मात्र या जगाच्या नकाशात दिसणार आहे, त्यांचं कार्य मात्र या जगाच्या नकाशात दिसणार आहे. खरं तर आणि जर आयुष्यात नाव कमवायचं असेल ना, परवा परवा वर्तमानपत्रामध्ये एक जाहिरात आली होती, ज्या ड्रायव्हरच्या हातून एकही अपघात झाला नाही अशा ड्रायव्हरने मुलाखतीला यावं. काही ड्रायव्हर मुलाखतीला आले, मुलाखती चालू झाल्या. पहिला आला, पहिल्याने विचारलं, काय तुझ्या गेल्या पंचवीस वर्षात तुझ्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त गाडी एकदा ब्रेक फेल झाली म्हणून तर कोसळलो, पण बाकी कुठे धक्का नाही. तर दुसरा आला, दुसऱ्याला विचारलं, काय गेल्या पंचवीस वर्षात तुझ्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटला अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही, फक्त एकदा एक जण पूर्ण येऊन माझ्या गाडीवर आदळला म्हणून काही ते, पण बाकी कुठे धक्का नाही. तिसरा आला, तिसऱ्याला विचारलं, कारण गेल्या पंचवीस वर्षात तुझ्या हातून एकही अपघात नाही? तो म्हटलं अजिबात नाही, विषय नाही, प्रश्नच नाही. साक्षी पुरावे कागदपत्र सारं तपासलं, गेल्या पंचवीस वर्षात या माणसाच्या हातून एकही अपघाताची नोंद नाही. त्या त्या मुलाखत घेणाऱ्याला आश्चर्य वाटलं. त्याने विचारलं, कारण गेल्या पंचवीस वर्षात तुमच्या हातून एकही अपघात नाही, तुमच्या यशाचं रहस्य काय? तसं त्या समोरचा ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, त्याचं काय आहे, गेल्या पंचवीस वर्षापासून माझी गाडी जी मी एकदा गॅरेजला लावली ती परत बाहेरच नाही काढली. ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांचा अपघात व्हायचा विषयच येत नाही, पण ज्यांच्या गाड्या गॅरेजला त्यांना आयुष्यात कधी ध्येय गाठता येत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर आयुष्यात ध्येय गाठायचं असेल तर गाड्या रस्त्यावर आणाव्याच लागतील आणि रस्ते म्हणले तर खड्डे ठरलेले, ऊन वारा वादळ पाऊस यांच्याशी झुंज ठरलेली आणि यांच्याशी झुंज करणं ज्याला जमतं, यांच्याशी संघर्ष साधणं ज्याला साधतं, त्याला खरं यश जिंकता येतं. एवढं चला तर मग एकदा मोठ्याने जयघोष करूया. जयघोष इतक्या जोरात झाला पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी पोहोचला पाहिजे. मोठ्याने बोला, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एवढं बोलते, इथेच थांबते. धन्यवाद.